नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती,इयत्ता तिसरी, भाग दोन या पुस्तकातील माय इंग्लिश बुक या विषयातील ॲपल अँड बनाना, पान नंबर आहे 24 म्हणजे 24. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळतील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू Apples and Banana. Apples and banana म्हणजे सफरचंद आणि केळी. Listen, repeat and sing with action. ऐका, माझ्याबरोबर म्हणा आणि हावभावासह ते म्हणा. I like to eat eat apple and banana. मला सफरचंद आणि केळी खायला आवडतात. I like to eat eat apple and banana. मला सफरचंद केळी खायला आवडतात. तर बालमित्रांनो, लक्ष द्या, इथे एक गंमत आहे. एचा उच्चार होताना आपल्या तोंडाचा आकार कसा होतो, ईचा उच्चार होताना कसा होतो, आयचा उच्चार होताना कसा आकार होतो पहा. ओचा उच्चार होताना ओसारखा आकार होतो, ऊचा उच्चार होताना यूसारखा आकार होतो. म्हणजे हे काय आहेत? इंग्रजीमधील पाच स्वर आहेत. त्या स्वराप्रमाणे आपल्या तोंडाचा आकार बदलतो. येथे पहा, ए, ई, I, O, U या स्वरांचे उच्चार करताना तोंडाचे आकार कसे झालेले आहेत ते पहा. हे गीत आपण तालासुरात म्हणू. I like to eat eat apples and banana. I like to eat eat apples and banana. I like to eat eat apples and bananas. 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 तर हे उच्चार करताना आपल्याला हसू येईल. आपला जबडा त्या उच्चाराप्रमाणेच हालत असतो. तर हे उच्चार तुम्ही कसे होतात तेवढे पहा. Second, read the word aloud, copy them in your notebook. Read म्हणजे वाचणे, अलाउड म्हणजे मोठ्याने. मोठ्याने शब्द वाचा, तुमच्या वहीत पाहून लिहा. Name, came, bee, me, find, nine, cone, bone, tube, cube. तर या ठिकाणी सुद्धा पहा, पहिल्या शब्दामध्ये एचा उच्चार आलेला आहे, दुसऱ्या शब्दामध्ये ई, तिसऱ्यामध्ये आय, चौथ्यामध्ये ओ, पाचव्यामध्ये you. A, E, I, O, U या पाच स्वरांचा उच्चार या शब्दांमध्ये आलेला आहे. तर हे शब्द तुम्ही तुमच्या वहीत पाहून लिहायचे. अंडरस्टूड स्टुडंट्स? समजलं बालमित्रांनो? ही कविता तुम्ही अशा उच्चारात म्हणून पाहायची आहे.